नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
तळोद्यात संत रामपालजी महाराजांच्या सत्संगातून हुंडाबंदी आणि सद्गुरू भक्तीचा संदेश. तळोदा येथील मीरा कॉलनीतील गोपीनाथ मुंडे सभागृहाच्या प्रांगणात 1 मे 2025 रोजी संत रामपालजी महाराज यांच्या जिल्हा सत्संगाचे आयोजन करण्यात आले होते. या सत्संगाला जिल्हाभरातून शेकडो अनुयायांनी हजेरी लावली. यावेळी संत रामपालजी महाराजांनी हुंडामुक्त विवाह आणि सद्गुरूंच्या महत्वावर विशेष मार्गदर्शन केले. सत्संगात संत रामपालजी महाराजांनी समाजातील हुंडा कुप्रथेवर तीव्र आक्षेप घेतला. ते म्हणाले की या प्रथेमुळे अनेक निरागस मुलींना हुंड्यापायी बळी पडावे लागते किंवा आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलावे लागते. यावर उपाय म्हणून त्यांनी आपल्या सर्व आश्रमांमध्ये प्रचलित असलेल्या रमणी विवाह पद्धतीचे महत्त्व सांगितले. या विवाह सोहळ्यात वधू किंवा वर पक्षाला कोणताही आर्थिक भार येत नाही आणि अवघ्या 17 मिनिटांत हा विवाह संपन्न होतो, असे त्यांनी स्पष्ट केले. याचबरोबर संत रामपालजी महाराजांनी आपल्या अमृतवाणीतून आणि प्रोजेक्टरच्या माध्यमातून सद्गुरूंचे महत्त्व उपस्थितांना पटवून दिले. त्यांनी सांगितले की सद्गुरू का लाया एक विचार, जो सद्गुरु मिलते नहीं वो जाते यम के द्वार. तसेच यमद्वार पर दूत करते खिचातान, उनसे कभी ना छुटता चारो खान, आणि जो चार खाने में भरमता कबहू न लगता पार, सो फेरा सब मिट गया मेरे सद्गुरु का उपकार. या वचनांद्वारे त्यांनी सद्गुरूंच्या माध्यमातून सद्भक्ती कशी करावी यावर भर दिला. या कार्यक्रमाला नंदुरबार, तळोदा, शहादा, नवापूर, akkalkuwa आणि अक्राणी या तालुक्यातील मोठ्या संख्येने अनुयायी उपस्थित होते. हा सत्संग हुंडाबंदी आणि सद्गुरू भक्तीचा संदेश देत यशस्वीरित्या संपन्न झाला.
संकट मोचन कष्ट हरण हो, मंगल करण कबीर के आगे शरण तेरी. संकट मोचन कष्ट हरण हो, मंगल करण कबीर के आगे शरण तेरी.
ना मेरा जन्म ना गर्भ बसेरा, बालक हो दिखलाया. काशी नगर जल कमल पर डेरा, तहां जुलाहे ने पाया. मात पिता मेरे कछु नाही, ना मेरे घर दासी. जुल्हा को सुत आन कहाया, जगत करे मेरी हासी.
जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपाल जी महाराज यांच्या पावन सानिध्यात परमेश्वर कबीर साहेबजी यांचा प्रकट दिवस दिनांक 9, 10 आणि 11 जून 2025 रोजी नेपाळसह भारतातील 12 सतलोक आश्रमांमध्ये 3 दिवसीय महासमागमाचे आयोजन केलं जात आहे. या पवित्र प्रसंगी 3 दिवसीय अखंड पाठ, विशाल भंडारा, विशाल सत्संग समारोह, निशुल्क नामदीक्षा, रक्तदान शिबिर, आध्यात्मिक प्रदर्शन, हुंडामुक्त विवाह असे अनेक भव्य कार्यक्रम होणार आहेत. या विशाल अद्वितीय भंडाऱ्यामध्ये आपण सर्व गावकरी व नागरिकांना सादर आमंत्रित केले जात आहे. आपण कृपया या विशाल भंडारा आणि सत्संगामध्ये आपल्या कुटुंबासह नक्की उपस्थित राहून सदर कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्या सानिध्यात होणाऱ्या या विशाल सत्संग व भंडाऱ्याचा लाभ घ्यावा. या दरम्यान आपल्या सेवेमध्ये उपस्थित असेल सद्गुरू रामपालजी महाराज यांची संपूर्ण संगत. महासमागम स्थळाचा पत्ता सतलोक आश्रम, ढवळपुरी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर, महाराष्ट्र. दिनांक 9 ते 11 जून 2025. वेळ सकाळी 8 ते संध्याकाळी 5 पर्यंत. आपण कबीर परमेश्वर प्रकट दिनी होणाऱ्या या महासमागमाचे थेट प्रक्षेपण यूट्यूब चॅनल संत रामपालजी महाराज आणि फेसबुक पेज स्पिरिच्युअल लीडर संत रामपालजी महाराजवर देखील पाहू शकता.